हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माच किचनमध्ये तुमचं स्वागत करते. मोदक म्हटलं की सगळ्यात पहिले आठवण पडते ती मोदकांच्या पिठाची. जर आपल्याकडे मोदकांचं पीठ नसेल तरीसुद्धा आपण एकदम उत्तमरित्या मोदक बनवू शकतो. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपण चव कशी बनवायची ते बघूया. इथे मी दोन वाट्या खिसलेलं खोबरं आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी वेलची पावडर घालून बारीक फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं आपण परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे गूळ विरघळतो आणि खोबऱ्यात एकजीव होतो. इथे गुळाचं प्रमाण हे खोबऱ्याच्या प्रमाणापेक्षा अर्ध किंवा निम्मच ठेवायचं आहे, कारण जर गुळाचं प्रमाण वाढलं तर त्याचं चव बनण्याच्या ऐवजी त्याची चिकीच बनून जाईल. त्याच्यामुळे आपण गूळ हे नेहमी कमीच घालायचं. इथे मी एका बाजूला ड्रायफ्रूट्स एकदम बारीक कापून घेत आहे. ड्रायफ्रूट्स बारीकच कापून घ्यायचे, नाहीतर मोदक वळताना ते मोदक ड्रायफ्रूट्समुळे फुटू शकतात. आता हे ड्रायफ्रूट्स मी खोबऱ्यासोबत चांगले मिक्स करून घेणार आहे आणि आपली चव परत पाच ते सात मिनटं हलवून घेणार आहे. अशा प्रकारे आपली चव बनवून तयार आहे. एका बाजूला ही चव मी उतरून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण लगेच मोदकांचे पीठ कसे बनवायचे ते पाहूया. आता मी इथे एका बाजूला एक टोप घेणार आहे आणि ते ग्लॅ गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी घालणार आहे आणि एक वाटी इतकं दूध घालणार आहे. दूध आणि पाणी उकळलं की गॅसची फ्लेम बारीक करून त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि मीठ घातल्याबरोबर लगेचच एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घालून चांगलं हलवून घेणार आहे. पाणी आणि पीठ एकत्र हलवून चांगलं झालं की त्याच्यावर मी झाकण ठेवून दहा मिनटं वाफून देणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं तूपही घालायचं आहे. पाणी उकळत असतानाच त्याच्यामध्ये तूप घातलं तरीही चालेल, नंतर घातलं तरीही चालेल. आता दहा मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. जर गॅसची फ्लेम चालू राहिली तर पीठ खालतून करपू शकतं. आता मी पीठ एका परातीमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून थंड करून घेणार आहे. पण एकदम पण थंड पाणी घ्यायचं नाही, नॉर्मलच पाणी शिंपडून वाटीच्या सहाय्याने आपण पीठ मळणार आहोत. डायरेक्ट पिठाला आपण हात लावला तर पीठ गरम असल्यामुळे आपल्याला चटका बसू शकतो. त्याच्यामुळे आधी वाटीच्या सहाय्याने त्याच्या गाठ्या फोडून घ्यायच्या आणि हळूहळू पाणी आणि तूप घालून पीठ चांगलं मऊ मऊ मळून घ्यायचं. तूप घालून घालून पीठ मळलं की तूप त्यामुळे पीठ चांगलं मऊ होतं आणि दूधही घातलेलं आहे, त्याच्यामुळे पिठाला चांगला मऊपणा येतो आणि मोदक करताना ते फुटत नाही. इथे मी एक मोदक पात्र घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे पाण्यात चांगली वाफ तयार होईल आणि जाळीला चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर ती तुम्ही त्या जाळीवर ठेवू शकता, त्याने मोदकाला खूप छान स्वाद येतो. मोदक बनवताना गोळा घेतला की प्रत्येक वेळी तो गोळा हाताने चांगला मळून घ्यायचा आहे आणि मग त्याला वाटीचा शेप द्यायचा आहे. जेव्हा आपण त्याला वाटीचा शेप देतो तेव्हा त्या गोळ्याला थोडंसं पाणी आणि तुपाचा हात लावून घ्यायचा, त्याच्यामुळे आपल्याला शेप द्यायला मदत होते आणि हाताला पीठ चिटकत नाही. आता बघा मी कसा मोदक वळते. आपण वाटी बनवली पिठाची का त्याला हळूहळू एका बाजूने पाकळ्या करत घ्यायच्या. पाकळ्या करण्याच्या आधी कधीच सारण आतमध्ये भरायचं नाही, नाहीतर आपल्याला पाकळ्या करायला त्रास होतो, जमत पण नाही आणि मोदक फुटायची शक्यता असते. त्याच्यामुळे पूर्ण पाकळ्या करून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. आता मी इथे एक चमचा इतकं सारण भरून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं भरून घ्या, पण जास्त सारण घालायचं, त्याच्यामुळे मोदकाची चव चांगली होते. इथे माझ्या मोदकाच्या साईजनुसार एक चमचा सारण सफिशियंट आहे. मग ते बोटाने चांगलं दाबून घ्यायचं म्हणजे मोदक वळायला सोपा जातो. मग एका हातावर मोदक ठेवून दुसऱ्या हाताने तो मोदक मी फिरवून फिरवून बंद करून घेत आहे. अशा प्रकारे आपला पहिला मोदक बनवून तयार आहे. असंच मी बाकीच्या पिठाचे सगळे मोदक बनवून घेते आणि मग हे मोदक बनवून झाले का साच्यामध्ये लावून घेणार आहे. बघा तर तुम्हाला कसा वाटला माझा पहिला मोदक. अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मोदक वाफेवर ठेवूया. मोदक आपण पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनटामध्ये मोदक चांगले शिजून जातात आणि मोदक जेव्हा शिजतात तेव्हा आपण घाई करायची नाही ते मोदक काढायची. जर गरम गरम असताना आपण मोदक लगेच काढले तर ते चिटकू शकतात, फुटू शकतात. कारण जेव्हा आपण मोदक ठेवतो आणि दहा पंधरा मिनटानंतर वाफलून झाले का मग त्याचा जी साईज असते ना ती पहिल्याच्या साईजपेक्षा थोडी मोठी होते, त्याच्यामुळे ते एकमेकांना चिटकू शकतात. आणि कधी पण लक्षात ठेवायचं की मोदक भरताना एकत्र जास्त नाही भरायचेत. जेवढे मोदक साच्यामध्ये बसतील तेवढेच मोदक भरून घ्यायचे आहेत. आता इथे पंधरा मिनटं झालेली आहेत. मी माझं मोदकांचं पात्र उतरून घेते आणि त्याच्यावरचं झाकण काढून ठेवते.
मग पाच मिनटानंतर त्याच्यातली वाफ निघून जाते आणि मोदक थोडेसे थंड होतात. मग तेव्हा आपण आपल्या हाताला पाणी लावून एक एक मोदक काढून घ्यायचा आणि केळीच्या पानावर सर्व करायचा आणि आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. तर चला मग सांगा मला ही मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला काही माझं नसेल आवडलं तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. Thank you so much. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला जर पाहायच्या असतील तर रेशमाज होम किचनला नक्की फॉलो करा. Thank you. Ganpati Bappa Morya.